प्रशांत, चल ठेव तू. प्रशांत. आणून चल ठेव. ठेव इथं. ठेव इथं. ठेवून द्या.
के.आर. पडवळ गुरुजी यांचं निधन. The Buddhist Society of India या धम्म संस्थेचे वरिष्ठ केंद्रीय शिक्षक कोंडाजी रावकाजी पडवळ गुरुजी तथा के.आर. वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांचं वयाच्या 78व्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुलं, पुतणे, नातू, पणतू, खापर पणतू असा मोठा परिवार आहे. सिव्हिल इंजिनियर प्रशांत पडवळ यांचे ते वडील, तर सामाजिक कार्यकर्ते सकाहारी पडवळ, बौद्धाचार्य यशवंत पडवळ आणि सामाजिक न्याय विभागाचे तालुका अध्यक्ष साहेबराव पडवळ यांचे ते बंधू, तर महाराष्ट्र शासनाच्या वन विभागाच्या श्रद्धा पडवळ यांचे ते आजोबा होते. डवाळा, तालुका वैजापूर येथील धम्म चळवळीतील, आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ नेते, the Buddhist society of इंडियाचे निष्ठावंत केंद्रीय शिक्षक, आदर्श बौद्धाचार्य, उत्कृष्ट शाहीर, उत्कृष्ट वक्ते, बौद्ध धम्माचे गाढे अभ्यासक, संघटन कौशल्य अशी त्यांची समाजामध्ये ओळख होती. भारतीय बौद्ध महासभेच्या राष्ट्रीय अध्यक्षा मीराताई आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांचे ते विश्वासू धम्मसेवक होते. सोमय्या कारखाना, कानेगाव, तालुका कोपरगाव येथे ऑफिस सुप्रिटेंडंट या पदावर 32 वर्ष सेवा केली. सेवानिवृत्तीनंतर त्यांनी धम्म चळवळीमध्ये आंबेडकर घराण्यासोबत निष्ठावंत राहून धम्म चळवळीत काम केलं. विविध ग्रामशाखा, तालुका शाखा, जिल्हा शाखा असे त्यांनी महाराष्ट्रात भारतीय बौद्ध महासभेचे जाळे विणले. अनेक धम्मसेवक, धम्म कार्यकर्ते निर्माण केले. समता सैनिक दलाचे सैनिक निर्माण करून त्यांना संस्कारित बनवलं. वैजापूर येथील अमरधाममध्ये समता सैनिक दलाची मानवंदना देऊन त्यांना अखेरचा निरोप देण्यात आला. यावेळी छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर तसेच महाराष्ट्रातील विविध पक्षाचे अधिकारी, पदाधिकारी उपस्थित होते. विविध मान्यवरांनी यावेळी शोक व्यक्त केला. अनेकांना यावेळी भावना अनावर झाल्या होत्या.
जनरल सब सलामी देगा। सलामी दो। जय हिंद, जय हिंद, जय हिंद।